राजेश डेंगू.
काय नाव? राजेश ढेगे.
हां, मला डेंग्यू झालेला.
काय झालं तुझं प्रॉब्लेम?
मला डॉक्टरांनी सल्ला केला की हां प्रिस्क्रिप्शन तरी हां रिपोर्ट काढला, रिपोर्ट डेंग्यू पॉझिटिव्ह आला.
त्याने प्रिस्क्रिप्शन लिहिलं होतं डेंग्यू आहे म्हणून. बरं.
म्हणजे मी दाखवलं माझ्या प्रायव्हेट डॉक्टरांना सांगितलं की इथे जावा, ट्रीटमेंट ॲडमिट व्हायला लागेल तीन दिवस. ट्रीटमेंट घेता ह्यांना दिलं. माझ्याकडे आदित्य बिर्लाचं मेडिकल हेल्थ इन्शुरन्स आहे, कॅशलेस आहे.
बरं, कॅशलेस आहे.
इथं ॲडमिट करून घेतलं. आता कॅशलेसमध्ये तर आदित्य बिर्लाने पण अथर्व क्लिनिक हां हां फाईल दिलेली लिहून लिहून हा क करायला लागेल दिलेलं आहे त्यांच्याकडे कागद, तो सगळं दिलेलं आहे.
तुला इकडे पाठवलं कोणी? नाव काय का? अथर्व क्लिनिक. मग त्यांनी सांगितलं का? फाईल दिली होती तुझी, त्याच्यावरती मेन्शन होतं की ॲडमिट हॉस्पिटलायझेशन काय करायला लागेल तुम्हाला. बरं, पुढं पुढं
इथं आलं, ॲडमिट करून घेतलं. एक दोन दिवसाने माझ्या प्लेटलेट अजून कमी झाल्या, पन्नास हजार क इथनं आल्यापेक्षा पन्नास हजार कमी झाल्या.
कमी झालं. बरं.
विकनेस जास्त होता, चालाय पण येताना मला लई त्रास होता. क्लेम डिक्लाईन केला आदित्य बिर्लाने.
आदित्य बिर्लांनी का रिझन काय दिलं असेल ना त्यांनी?
रिझन दिलं की ओपीडी बेसिसवर हा आजार क्लिअर झाला असता, हॉस्पिटल गरज नव्हती तुम्हाला.
झालं. ओके. मग अथर्वने जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये हॉस्पिटलायझेशन लिहिलेलं ते आहे का फाईलमध्ये?
हां लिहून आहे ना, ह्यांनी पण स्वतः पण लिहून त्या आदित्य तर ही बोलतात नाही तसं नाही होणार.
ठीक आहे. बरं.
आम्ही ॲडमिट केलं ना, आता मला डिस्चार्ज दिलाय काल डॉक्टरांनी, चार दिवस झाले.
किती दिवस झाले? सतरा तारखेला आहे.
हां डिस्चार्ज पण दिलाय काल, मला डिस्चार्ज लेटर दिले त्यांनी.
बरं.
आता सोडत नाहीत मला, म्हणतात पैसे पे करा पहिले. मी बोललो माझं कॅशलेस आहे, मी ते हे केलेलं आहे.
किती बिल झाले?
त्रेपन्न हजार काय झाले, दहा हजार डिपॉझिट घेतलेले आहेत त्यांनी.
त्रेपन्न हजार. आदित्य बिर्लाने काय क्लेम आहे? फक्त रिजेक्ट केलं होतं की ओपीडी बेसिसवर ते होऊ शकतं?
ओपीडी होऊ शकते, ॲडमिट करायची गरज नव्हती.
मग ते ॲक्च्युली काय ना हॉस्पिटलला समजायला पाहिजे होतं त्या अगोदर की ओपीडी बेसिसवर ते होत असेल.
मग आदित्य बिर्ला असं म्हणतंय की आमच्या त्यांना म्हणा लिगल ॲक्शन, आमच्यावर केस करा, काय पण करा.
मग ॲडमिट करायच्या अगोदर.
त्या हॉस्पिटलला सांगितलंय त्यांनी, आमची लिगल टीम तुम्हाला उत्तर देईल, आम्ही काय सोडणार नाही आता.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभाग उपविभाग अध्यक्ष कोपरखैरणे, मराठी कामगार सेना उपशहर अध्यक्ष. आता आलो हा पेशंटला भेटायला. रिलायन्स हॉस्पिटलला ॲडमिट आहे. हा सतरा तारखेला ॲडमिट झाला होता डेंग्यूच्या कारणासाठी. आणि हॉस्पिटलनं त्यावेळी क्रॉस व्हेरीफाय करायला पाहिजे होतं की हे क्लेम आता कसं होतं आहे, ज्यावेळी ॲडमिट करतं हॉस्पिटलला त्यावेळी तुमचा पहिला क्लेम पाठवतात, तिकडनं सक्सेसफुल आल्यानंतर तुम्ही हॉस्पिटलायझेशन करून घेतात, बरोबर. पण नेहमी असं आहे, रिलायन्स हॉस्पिटलनं काहीही केलेलं नाही. आता आम्ही ते एम डी डीन आहेत त्यांच्याशी बोलून घेतले या गोष्टीसाठी. त्यांनी उद्या दुपारी बारा वाजता यायला सांगितलं आम्हाला. पण जर त्रेपन्न हजार रुपयांचं बिल झालं असेल तर क्लेम जरी रिजेक्ट झाला असेल तर मी एक रुपया भरू देणार नाही पेशंटला. कारण की जर तुम्हाला अगोदरच माहीत होतं की क्लेम रिजेक्ट होतं, काय रिझन होतं ते, कारण तुम्ही विचारायला पाहिजे होतं क्लेम कंपनीला किंवा त्यांच्यावरती केस टाकाय. पेशंट याच्यामध्ये काही चूक नाही. तुम्ही ॲडमिट करून घेतलं त्यावेळी सांगायला पाहिजे होतं बाबा तुझा क्लेम नाही होणार आहे, तू पैसे भरायला लागणार आहे. ओके. मग आता उद्या आपल्याला पैसे भरायचे नाही त्यांना. मी बोलतो सगळं त्यांच्याशी जे पण असेल ना उद्या बारा वाजता. तू असाच थांब इथं, तो जाऊ नको कुठं काय बाहेर
मी सर यांनी दुपारी इथं लॉक केलेलं, मी बाहेर जाईल म्हणून दरवाजा लॉक केलेली, दरवाजा लॉक केलेली इथली बाहेरची त्यांनी मला जाऊन दिलं नाही इथनं.
आहे. काय बोलला तू?
माझ्यापासून कंटिन्यू इथे सिक्युरिटी बसवतात.
पेशंटला जाऊन दिलं नाही,
म्हणजे माझ्या मी तिथं बाहेर मी मला म्हणलं, मी सकाळपासून त्यांच्या इथल्या कोण आहे रिस्पॉन्सिबल त्याला म्हणलं इथं पाठवून द्या, कोणी पाठवलं नाही दुपार.
तुम्हाला तुम्हाला वॉच ठेवायला. हे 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 चुकीचं आहे रिलायन्स हॉस्पिटलचं. मी परत परत सांगेन, हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही पेशंटला बाहेर नाही जाता लॉक.
मी त्यांना म्हणा कोण आहे त्यांना बोलवा इथं. पेशंटला तुम्ही दोन दिवस डिस्चार्ज दिलाय, ताप इतका देतात, मनस्ताप देतात, काही क्लिअर सांगितलं नाही त्यांनी मला.
ठीक आहे, आपण बघूया उद्या. आजच्या दिवस तू थांब, उद्या कसे नाही सोडणार, काय नाही करणार, मी माझ्या तऱ्हेने बघतो आता यांना कसं कसं काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी यांना हे करायचं. ओके, काय टेन्शन नको घेऊ, बघूया उद्या काय होतं.
काळजी घे. ठीक आहे, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र.
चल, जय महाराष्ट्र, काळजी घे जरा. चल. काय झालं तुझं पहिलं?
पहिलं पहिलं मी हां हां
म्हणजे आलास तू हॉस्पिटलायझेशन झालास त्यावेळी तुझा पहिला क्लेम एका दिवसात रिजेक्ट झाला होता, बरोबर?
दुसऱ्या त्यांनी ज्या सतरा तारखेला केलं मी हे केलं नाही, त्यांनी अठरा तारखेला पोर्टलला कंप्लेंट केली हॉस्पिटलने की असं असं पेशंट. दुसऱ्या दिवशी त्यांनी नंतर डिक्लाइन केला, त्याचा मेसेज आला त्यांना, हां डिक्लाइन केला.
आदित्य बिर्लाने डिक्लाइन केला होता.
तरी परत त्यांनी ह्यांनी क्वेरी काय असेल त्यांचं डॉक्युमेंट त्यांना परत सबमिट केलं. त्या दिवशी तर हॉस्पिटलनं सांगितलं असतं तुमचा क्लेम डिक्लाइन झाला आहे.
मग त्या हॉस्पिटलचं कोणीच तुला काय बोललेलं नाही?
मला पण मला स्वतः पेशंटला काहीच सांगितलं नाही ना का ते फक्त बोलले डिक्लाइन झालाय.
पेशंट ना तुझ्या बिहाफमध्ये कोण असेल त्याला पण नाही बोलले काय?
सरांवर बोललो सर असं झालं, सर बोलले काय टेन्शन घेऊ नका, आमची टी पी ए टीम आहे ती त्यांना काय आहे ते उत्तर देईल.
बोलले होते ना ते? शुअर.
बोलणं झालेलं आहे त्यांचं, टी पी ए टीम आहे ती उत्तर त्यांना देईल काय असेल ते मेलवर.
बरं. किती वेळा रिजेक्ट झाला क्लेम?
दोनदा डिक्लाइन झाला,
म्हणजे आता फायनल बिलासाठी पाठवलं तो पण डिक्लाइन झाला.
म्हणजे पहिलंच हे डिक्लाईनच पहिलं.
मग आता आदित्य बिर्ला काय बोलतोय?
आदित्य बिर्ला म्हणते आम्ही एक रुपया देणार नाही.
हॉस्पिटल
हॉस्पिटलची हॉस्पिटलने ॲडमिट केलंच नव्हतं पाहिजे होतं. ओपीडी बेसवर हे आता क्लिअर होणार होता.
करायला
आमच्या मेडिकल टीमने तुमचं रिपोर्ट चेक केलेले आहे, गरज नव्हती ॲडमिट करायची.
ओके, म्हणजे सगळे जे पैसे खायचे काम केले ते हॉस्पिटलने केले
ओपीडी बेसवर काय आहे ते आहे. आदित्य बिर्ला स्वतः म्हणलंय की हॉस्पिटलला पैसे खायचे म्हणून हे करायचे.
बोलले ते.
स्वतः आदित्य बिर्ला त्यांना मेल पाठवलेले ह्या हॉस्पिटलला आज तागायत आमच्या काकांनी कमीत कमी पंचवीस मेल त्यांना हे हॉस्पिटलला सगळं दिलं.
त्याचे मेल पण उद्या चेक करू आपण काय काय आधी.
आदित्य बिर्लाची पण आहे ते एक मेलला रिप्लाय दिला नाही आज तागायत. आपल्याकडे मेल आहेत सगळे, एक रिप्लाय नाही.
नाही दिलं
आज दिवसभरात वीस ते बावीस मेल, एक रिप्लाय दिला नाही.
कंपनीने, हॉस्पिटलने रिप्लाय नाही दिला.
हॉस्पिटलला पण काय दिलं नाही, आदित्य बिर्लाला पण रिप्लाय दिला नाही.
ते पैसे खायचे धंदे आहेत, यांचे पैसे खायचे धंदे उद्या ओपन करू आपण सगळे. या अगोदरचे पण दोन तीन केसेस आहेत अशा, ते पण केसेस जमा करू आपण.
काल काल डिस्चार्ज होऊन पण यांना रखडून ठेवलं.
काल हां काल काल सकाळी दहा वाजता डिस्चार्ज झालेला.
दहा वाजता झालाय.
सगळ्यात चुकीचं केलं त्यांनी लॉक नाही लावलं पाहिजे. लॉक आणि सिक्युरिटी पेशंटच्या बाहेर कशी सिक्युरिटी ठेवली?
मी मी त्यांना म्हणतोय मला तुम्ही खाली बोलाय तुमच्या तुम्ही माझ्यावर चला, तर त्यांनी तिथे डोअरला लॉक लावले. बोले इथनं तुम्हाला बाहेर नाही जाऊ देऊ शकत आम्ही, बिल काय आहे ते पे करा आणि जावा.
उद्या मी तुला घेऊन जातो इथनं, बघू कोण कुठला अडवतो ना तर मायकाला लिहितो माझ्यासमोर, मी बघतो काय करायचं ते.
ठीक आहे,
त्याच्या अगोदर पण असे केसेस होत्या, बरोबर. चालेल, चल, जय महाराष्ट्र. बोलू आपण उद्या काय.
जय महाराष्ट्र.
हॅलो.
लवकर.
Yeah.